डी-मार्टच्या खाणीतील त्या व्यक्तीच्या मृत्यूचे कारण समोर, कर्जबाजारीपणाला कंटाळून केली आत्महत्या. सातारा शहरातील डी-मार्ट जवळ असलेल्या खाणीमध्ये काल दुपारी सडलेल्या अवस्थेमध्ये एका 37 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. दरम्यान मृतदेहाची ओळख पटली असून शंभू मंगलदास तांबोळी असं नाव आहे. तो फलटण तालुक्यातील पिंपळवाडी गावचा रहिवासी आहे. कर्जबाजारीपणामुळे तो तणावात होता. तो मनोरुग्णही असल्याने त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. शंभू तांबोळी हा पुण्याला कामाला होता. त्याच्यावर कर्ज असल्याने तो सतत तणावात राहत होता. तो मनोरुग्णही असल्याने त्याच्या नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार केले होते. या कर्जबाजारीपणाला तो कंटाळला होता. त्यामुळे तो 4 दिवसापूर्वी सातारा शहरातील डी-मार्ट जवळील डोंगर खाणीमध्ये गेला. त्याने त्या खाणीमध्ये उडी मारली. खाणीमध्ये पडल्याने त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले होते. त्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे उघड झाले आहे. 4-5 दिवसांनी या ठिकाणाहून दुर्गंधी आणि वास येऊ लागल्याने काही लोकांनी पाहिले, तेव्हा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये दिसून आला. याची माहिती तालुका पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक तांबे आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेत पंचनामा सुरू केला. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांना बोलावून घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यामध्ये झाली असून अधिक तपास तालुका पोलीस करत आहेत.